जीवाला भारी जड म्या का उंबऱ्या दिल ऊस, गवळणी माझी बयान तुला कळाल नाही कस, तुला कळाल नाही कसन, तुला कळाल नाही कस. जीवाला भारी जड पाय ठरन भुईला, बया माझ्या त्या मालनीला न कस कळाल हरणीला, कस कळाल हरणीला न कस कळाल हरणीला. थोरल्या जात्याच ग नाव ठेवील हती रती, बया माझ्या मालनीचन सुना दळी त्या भागीरथी, सुना दळी त्या भागीरथीन सुना दळी त्या भागीरथी. बया बी म्हणू बया बया तोंडाला येती ग्वाड, बया तोंडाला येती ग्वाडन बया मनुक्याच झाड, बया मनुक्याच झाडन बया मनुक्याच झाड. पारव घुमत्या ती पित्या माझ्याच्या माडीच, पाटच दळान गण भाऊज गुजर लाडीच, भाऊज गुजर लाडीच न भाऊज गुजर लाडीच. पाण्याला जाती नार नार ही कड कुणीकड, चल बंधूच्या हिरीकड न चापा चंदन दुहीकड, बंधूच्या हिरीकड न चापा चंदन दुहीकड. पाण्याला जाती नार नार कावरी बावरी, नरकावरी बावरी न बंधू ऊसाच्या वावरी, ऊसाच्या वावरी न बंधू ऊसाच्या वावरी. पान बी खाता येईना तुझ्या रंगील्या दात दाडा, ताई ता बंधू माझा न चंद्र वाड्यात उगवला, चंद्र वाड्यात उगवला न चंद्र वाड्यात उगवला. साखऱ्याचा लाडू बाई मी भुईला कशी फोडू, बारा वर्षाची गडईन न एका शब्दाला कशी तोडू, एका शब्दाला कशी तोडू न एका शब्दाला कशी तोडू. गाईचा गाई राखा गवळ्या येशीत झाली दाटी, ताई ता बंधू माझ्यान तोड चंदन सोप्यासाठी, तोड चंदन सोप्यासाठी न तोड चंदन सोप्यासाठी. सरगीच्या देवा तुझ एवढं काय केलं, चुलता माझा ग पंडितन झाड गुजाच माझं नेलं. झाड गुजाच माझं नेलं न झाड गुजाच माझं नेलं. सासऱ्या जाती मैना वाट लागली कुसळाची, माझ्या त्या मैनाची गणबोट नाजूक मुसळ्याची. बोट नाजूक मुसळ्याची न बोट नाजूक मुसळ्याची. पाया बी पडू आली पड हितच अंगणात, ताई ता बंधू माझा न हिरा झळकितो बिलवरात. झळकितो बिलवरात न हिरा झळकितो बिलवरात. मारक्या बैला लाग सार भेतय माझ गाव, ताई ता बंधू माझ्या न धन्या लाडक्या दाव लावू. धन्या लाडक्या दाव लावन धन्या लाडक्या दाव लाव. वळवाच्या पावसात इज झाली कावईरी, बंधूच्या माझ्या शेतात कुरी झाली अनवरी. कुरी झाली अनवैरी न कुरी झाली अनवैरी. थोरल्या जात्याची ग म्याग केली भिंगरीटी, बयाच पेली दूधन माझ्या खेळत मन गटी. माझ्या खेळत मन गटीन माझ्या खेळत मन गटी. वाट गवरली हिर चाक करीत बिरी बिरी, नटवा बंधू माझा न मन मोहन मोटवरी. मोहन मोटवरी न मन मोहन मोटवरी. नेनता मुराळी ग येतो वाटन खेळईत, राघू मैना बोलई तीन जरी पटका लोळवीत. पटका लोळवीत न जरी पटका लोळवीत. हावस मला भारी बंधू संगट जेवायाची, आजी माझी ती गवळण न दुर्डी येळी ती शेवाळ्याची. येळी ती शेवाळ्याची न दुर्डी येळी ती शेवाळ्याची.
मावळण भाच्या याचा गेला झगडा गंगवरी, तन माझ बाळ राजन चेंडू फेकितो मामावरी. चेंडू फेकितो मामावरीन चेंडू फेकितो मामावरी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.